रात्रभर शूटिंग, पहाटे पॅकअप, सायलीने दाखवली झलक. ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर नेमकं काय घडतंय जाणून घेऊया पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ठरलं तर मग मालिकेत नेमका कोणता मोठा ट्विस्ट येणार आहे, चला तर मग पाहूया. ठरलं तर मग मालिका गेली 3 वर्ष TRPच्या शर्यतीत अधिराज्य गाजवताना दिसते. या मालिकेचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. सुभेदारांच्या घरातील प्रत्येक पात्र आता घराघरात लोकप्रिय झालं आहे. काही महिन्यांपूर्वीच प्रेक्षकांना या मालिकेत वात्सल्य आश्रम प्रकरणी कोर्टरूम ड्रामा पाहायला मिळाला होता. यासाठी संपूर्ण महिनाभर कलाकारांनी प्रचंड मेहनत घेतली होती. महत्त्वाचं म्हणजे वात्सल्य आश्रम केसच्या अंतिम एपिसोडला रेकॉर्ड ब्रेक TRP मिळाला होता. आता पुन्हा एकदा या मालिकेची टीम प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण करण्यासाठी सज्ज झाली आहे. ठरलं तर मग मालिकेत लवकरच एक जबरदस्त ट्विस्ट प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीने याबाबत व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना मालिकेतील आगामी ट्विस्टची हिंट दिली आहे. महाराष्ट्राच्या महामालिकेत उलगडणार महारहस्य अशी पोस्ट स्टार प्रवाहकडून नुकतीच शेअर करण्यात आली आहे. ठरलं तर मग मालिकेत एक नवीन अध्याय सुरू झाला आहे. 22 वर्षांपूर्वी प्रतिमा आत्या आणि रविराज किल्लेदारांचा जो अपघात झाला त्यामागेही महिपत शिखरेचा हात असल्याचं सत्य आता सायली अर्जुन समोर उघड झालेलं आहे. मात्र महिपतने हे सगळं नेमकं का घडवून आणलं, त्याचा किल्लेदारांशी आधीपासून काय संबंध होता हे अर्जुन सायलीच्या लक्षात आलेलं नाहीये. त्यामुळे आता महिपतचं सत्य शोधून काढण्यासाठी मिस्टर अँड मिसेस सुभेदारांनी मिळून एक नवीन प्लॅन बनवला आहे. प्रतिमा आणि सायली मंदिरात एकत्र जातात. यावेळी प्रतिमाला महिपतला पाहून चक्कर येते. यानंतर किल्लेदारांच्या घरी जाऊन सायली सगळा घटनाक्रम रविराज आणि अर्जुनला सांगते. यानंतर सायली पुन्हा एकदा प्रतिमा आत्याला महिपतचा फोटो दाखवते. नेहमीप्रमाणे महिपतला पाहून प्रतिमा घाबरते आणि सायलीला तिच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. प्रतिमा आणि रविराज यांच्या अपघातामागे नक्कीच महिपत याचा हात आहे याची खात्री अर्जुन सायलीला पटते. पण हे सत्य शोधून काढण्यासाठी आणि महिपतला गुन्हेगार सिद्ध करण्यासाठी त्यांना पुरावे गोळा करणं आवश्यक आहे. आता महिपत आणि किल्लेदारांचा एकमेकांशी नेमका काय संबंध होता इथपासून सगळी माहिती अर्जुनला गोळा करावी लागणार आहे. यामुळे हे दोघं एक प्लॅन बनवतात. ज्या ठिकाणी अपघात घडवून आणला गेला त्याच जागेवर पुन्हा एकदा महिपतला बोलावून घेतात. 22 वर्षांपूर्वी ज्या ठिकाणी अपघात झाला त्याच जागी महिपतला रंगेहात पकडायचं असा प्लॅन अर्जुन आणि सायली रचतात. अर्जुन महिपतला निनावी फोन करतो आणि म्हणतो, 22 वर्षांपूर्वी पनवेल हायवेवर जो अपघात झालेला तो नेमका कसा झाला होता याचा पुरावा तुला देतो. लोकेशन पाठवतोय, लगेच ये. महिपत सुद्धा लगेच लोकेशनवर जाण्यासाठी निघतो आणि याच ठिकाणी बाबू ट्रक ड्रायव्हरचा फोटो एका बॅनरवर त्याला दिसतो. याच ट्रक ड्रायव्हरने रविराज किल्लेदारांच्या गाडीला धडक दिलेली असते. तो फोटो पाहून महिपतची बोबडी वळते. तो लगेच त्याला ओळखतो आणि इथेच अर्जुनची 100% खात्री पटते की रविराज प्रतिमाच्या अपघाताशी महिपतचा खूप जवळचा संबंध आहे. महिपतचं अपघाताशी असलेलं नेमकं कनेक्शन काय आहे हे जाणून घेण्यासाठी दोघांचा प्लॅन यशस्वी होतो. आता महिपत आणि किल्लेदारांचं 22 वर्षांपूर्वीचं कनेक्शन नेमकं काय घडणार आहे याचा शोध मालिकेत सायली आणि अर्जुन घेणार आहेत. त्यामुळेच ठरलं तर मग मालिकेत या मोठ्या ट्विस्टची तयारी जोरदार सुरू आहे. दरम्यान मालिकेत सायलीची भूमिका साकारणाऱ्या जुई गडकरीने सेटवरचे काही फोटो इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. यामध्ये आउटडोअर शूट सुरू असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे आणि फोटोमधील लोकेशन पाहता रविराज प्रतिमाच्या ज्या ठिकाणी 22 वर्षापूर्वीचा अपघात झालेला त्याच ठिकाणी हे शूटिंग सुरू आहे. यावरून मालिकेत लवकरच रविराज प्रतिमाचा अपघात आणि त्याचं महिपतशी असलेलं कनेक्शन याबाबत खुलासा होण्याची दाट शक्यता आहे. ठरलं तर मग मालिकेच्या टीमने या आगामी ट्विस्टसाठी प्रचंड मेहनत घेतली असून संपूर्ण टीम रात्रभर जागून शूटिंग करते. जुईच्या पहिल्या स्टोरीमध्ये रात्री 1 वाजून 21 मिनिट अशी वेळ पाहायला मिळते. संपूर्ण रात्र शूटिंग केल्यावर सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी पॅकअप झाल्याची पोस्ट देखील जुईने शेअर केली आहे. आता येत्या काही दिवसात मालिकेचा एकही एपिसोड चुकवू नका असं जुईने चाहत्यांना सांगितलं आहे. ठरलं तर मग मालिकेबद्दल सांगायचं झालं तर सायली आणि अर्जुनने काहीही करून प्रतिमात्याचा भूतकाळ शोधून काढायचाच असा निश्चय केलेला आहे. आता या दोघांना प्रतिमाच्या भूतकाळाबद्दल आणि अपघाताबद्दल काय काय माहिती मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच ठरलं तर मग मालिकेत आणखी खूप मोठ्या प्रकारचे ट्विस्ट आणि टर्न्स पाहायला मिळणार आहेत. दरम्यान ठरलं तर मग मालिकेतील या ट्विस्टबद्दल काय आहे तुमच्या प्रतिक्रिया? तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का? सायली अर्जुनची जोडी तुम्हाला कशी वाटते? त्यातील सायलीची भूमिका तुम्हाला आवडते का? ठरलं तर मग मालिकेतील कोणतं पात्र सर्वात जास्त आवडतं? याबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.